अभिनेत्री करीना कपूर खान अशा अभिनेत्रींपैकी एक आहे ज्यांचं खाजगी आयुष्य देखील फिल्मी करिअरप्रमाणे हिट राहिलं. आज करीनाला कोणत्याच ओळखीची गरज नाही, पण करीनाने जेव्हा बॉलिवूडमध्ये प्रदार पदार्पण केलं होतं तेव्हा बेबो मोठी बहीण करिश्मा कपूर हिच्यासारखी इंडस्ट्रीमध्ये ओळख निर्माण करू शकेल का असं वाटलं होतं. पण करीना तिची फिल्मी करिअर सोबतच खाजगी आयुष्यामुळे देखील चर्चेत राहिली. करीनाच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर अभिनेता शाहिद कपूर याला डेट केल्यामुळे देखील करीना तुफान चर्चेत राहिली. करीनाच्या करिअरमध्ये अशी काही एक वेळ आली होती जेव्हा अभिनेत्रीने एका दिग्गज नेत्याला डेट करण्याची इच्छा व्यक्त केली होती. एका मुलाखतीत करीना हिने इच्छा व्यक्त केली होती. करीना कपूर हिने काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी डेट करण्याची इच्छा व्यक्त केली होती. जगात कोणाला डेट करण्याची संधी मिळाली तर कोणाला कराल असा प्रश्न अभिनेत्रीला जेव्हा विचारण्यात आला होता त्यावर अभिनेत्री म्हणाली होती की मला बोलायला हवं की नाही माहिती नाही, थोडं वादग्रस्त आहे, पण मला राहुल गांधी यांना डेट करायला आवडेल. पुढे करीना म्हणाली होती की मी कायम लपून त्यांचा फोटो पाहत असते. मला वाटतं की त्यांना जाणून घेणं किती मनोरंजक असेल. मी फिल्मी कुटुंबातून आली आहे, ते राजकीय कुटुंबातून आहेत, त्यामुळे कदाचित एक मनोरंजक संभाषण असेल. राहुल गांधी यांना डेट करण्याची इच्छा व्यक्त केल्याच्या अनेक वर्षांनंतर करीनाला विचारण्यात आलं तेव्हा अभिनेत्री म्हणाली, ते वक्तव्य फार जुनं आहे, आमचं आडनाव प्रसिद्ध आहे म्हणून मी इच्छा व्यक्त केली होती. करीना आज तिच्या वैवाहिक आयुष्यात आनंदी आहे, पण अभिनेत्रीच्या खाजगी आयुष्याच्या चर्चा रंगलेल्या असतात. सांगायचं झालं तर करीना हिने अनेक वर्ष शाहिद कपूर याला डेट केलं, पण दोघांचं नातं फार का टिकलं नाही. अखेर दोन हजार सातमध्ये दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर करीनाच्या आयुष्यात अभिनेता सैफ अली खान याची एंट्री झाली. टशन सिनेमाच्या सेटवर करीना आणि सैफ अली खान यांची ओळख झाली. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर सैफ आणि करीना यांनी लग्न केलं. लग्नानंतर करीना हिनं तैमूर आणि जय नावाचा नावाच्या मुलांना जन्म दिला. सोशल मीडिया करीनाच्या मुलांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असतात.